चला तर मित्रांनो, आपण आलो होतो एका शेतकऱ्याकड. त्यांनी लावलेला आहे मोसंबीचा बाग. बघू, संपूर्ण माहिती घेऊ शेतकऱ्याची, कसा बाग लावला काय बघून घेऊ.
गोड चव, टिकवण क्षमता आणि बाजारातली कायम मागणी यामुळे शेतकरी या पिकांकडे आकर्षित होतात. आज आपण या सुंदर बागेची सफर करू. मोसंबीची लागवडीबद्दल माहिती, महत्त्वाची माहिती घेऊ आणि थेट शेतकऱ्यांचा अनुभवही ऐकूया. ही झाडं साधारण पाच ते सहा वर्षापूर्वी लावली आहेत. mosambi lagvad करण्यासाठी काळी माती किंवा लालसर निचरा होणारी जमीन योग्य असते. हवामानाची साथ असली की mosambi फारच गोड होते. लागवड करताना खड्ड्याची तयारी, सेंद्रिय खते आणि योग्य रोपांची निवड ही फार महत्त्वाची पायरी आहे. शेतकऱ्यांनी ड्रीप सिंचन वापरलंय, त्यामुळे पाणी वाचतं आणि झाडाला हवं तेवढंच मिळतं. ही झाडं निरोगी राहण्यासाठी वेळोवेळी छाटणी केली जाते. फुलं आल्यावर विशेष काळजी घ्यावी लागते, कारण त्यांच्यावरच उत्पादन अवलंबून असतं. सध्या झाडावर फळं चांगल्या अवस्थेत दिसत आहेत. एक झाड साधारण दोनशे ते तीनशे फळं सहज देते. बाजारात एक हंगाम एका हंगामात एखाद्या शेतकऱ्याला लाखो रुपयांचं उत्पन्न या पिकातून मिळू शकते. या भागातील mosambi पुणे, छत्रपती संभाजीनगर, नागपूर बाजारात जातेच, पण काही शेतकरी निर्यातही करतात. परदेशी बाजारात मराठी मोसंबीची गोडी फार मानली जाते. चला तर मग आता आपण थेट शेतकऱ्यांशी गप्पा मारूया आणि त्यांचा अनुभव ऐकूया.
चला, हे शेतकरी आहे.
हा.
काय नाव आहे तुमचं शेतकरी?
सोमनाथ नामदेव भांडे.
बरं, गाव कुठलं तुला तुमचं?
हनु हनुमंतगाव, वैजापूर तालुका, छत्रपती संभाजीनगर.
हनुमंत गाव. बरं, तर आता हे तुम्ही मोसंबीचा बाग लावला, तर याचा कोणतं म्हणजे कोणतं झाड आहे, कोणत्या याचं आहे बा?
हा. ही न्यू शेलारचं आहे.
न्यू शेलार.
हा.
न्यू शेलारचं मोसंबीचं झाड आहे.
हम्म.
तर याची लागवड कधी केली तुम्ही?
हे याला सात वर्ष झाली झाडाला आता.
सात वर्षापूर्वीची लागवड आहे.
हा, सात वर्षापूर्वीची लागवडी.
बर, तर याला जमीन कोणती आहे आपली आता? काळवट आहे का मुरमाड जमीन आहे?
नाही, मुरमाड जमीन आहे, काळवट जमीन नाही.
हं. बर, काळवट जमीन नाही हो.
नाही नाही, मुरमाट आहे, एवढी काळवट नाही, हलकी भारी दोन्ही जमीन चालतं त्याच्यावर.
बर. तुम्ही जेव्हा झाडं लावली होती, ज्या वर्षी तुम्ही लागवड केली बा, त्या वर्षी तुम्हाला किती खर्च आला लागवडीसाठी, झाडं आणण्यासाठी?
हो. मला लागवडीला अ, एकरी साठ ते सत्तर हजार रुपये खर्च आला.
त्याच्यामध्ये कशा प्रकारे आला तो खर्च मग?
हा. हा, मग त्याला आता म, रोप घेणं आहे, अ, त्याला शेणखत वगैरे लावणारे मजूर पाहिजे, हे ते असं मिळून साठ ते सत्तर हजार रुपये लागले.
एकरी साठ सत्तर हजार रुपये लागवडीच्या टायमाला खर्च आला.
हा, लाग हा.
त्यावेळेस तुम्हाला कलम किती रुपयाला बसली होती एक कलम?
ते पन्नास ते पंचावन्न रुपयाला बसली होती एक कलम.
कलम. आणि त्याच्यानंतर तुमचा आणायचा खर्च वगैरे?
आणायचं ट्रान्सपोर्टिंग हे मजूरचे हे ते बरेच असा खर्च मिळून साठ सत्तर हजारात होऊन जात.
हां. त्यावेळेस किती ट्रॅक्टर तुम्ही किती ट्रॅक्टर सेंद्रिय खत वापरलं होतं त्यावेळेस?
त्या टायमाला आपण अं, त्याला चार ट्रॅक्टर सेंद्रिय खत वापर हे, अं, शेणखत वापरलेलं आहे.
हां हां.
हम्म.
बर. आणि त्याच्यानंतर तुम्ही आता जेव्हा आता तुमचा माल तुटून गेला, त्याच्यानंतर तुम्हाला किती खर्च होतो एका वर्षामध्ये?
हा.
आता जोपर्यंत माल
एका वर्षाला त्याला जास्त खर्च नाही.
हां.
अं, दोन टारले शेणखत आणि बाकी आपलं शेणखत घरगुतीचे आपला गोठा आहे मुक्त, त्याचाच शेणखत आहे.
हां. हां हां.
आणि बाकी काही त्याला दहा ते पंधरा हजारच्या पर्यंतच खर्च आहे. एकरी दहा पंधरा हजारमध्ये अं, पूर्ण त्याचावालं वर्षाचं होऊन जातं.
हं. वर्षाचं उत्पन्न वर्षामध्ये किती वेळेस अ, तुमचं उत्पन्न निघतं?
हा. व वर्षामधून अं, दोन वेळेस निघतं, अं, पण कधी कधी पाऊस अवकाळी झाला तर कधी कधी एकच उत्पन्न निघतं.
हं. बर बर. तुमचं अंतर आता या झाडांचं अंतर किती बाय कितीवर लागवड केलेली आहे तुम्ही?
आता हे झाडांचं अंतर आहे ना अं, बारा बाय चौदा वर आहे.
बारा बाय चौदा. बारा बाय चौदा म्हणल्यावर जवळपास एकरी दोनशे वीस झाडं बसतात.
हा, दोनशे वीस ते पंचवीस झाडं बसाल.
बारा बाय बारा बाय चौदावर ह्यो अंतर आहे.
चौदा. हा. आणि काही शेतकरी कमी पण अंतर करत्या, पण याच्यामध्ये कशी खेळती हवा राहते ना, त्याच्यामुळं झाडासाठी चांगलं होत.
हां. हां हां. झाडांसाठी उत्पन्न वाढतं, मोकळी हवा खेळते.
उत्पन्न झाडाची ग्रोथ पण चांगली होती.
हो. बरं, याला कसं वापर का म्हणजे कोणत्या खताचा वापर करता तुम्ही?
सेंद्रिय खताचा वापर करतो आपण याला.
सेंद्रिय खताचा वापर करता तुम्ही.
हा.
मग याचं उत्पन्न वार्षिक किती होतं, काय होतं?
अं, वार्षिक उत्पन्न याचंवालं अं, एकरी बारा ते पंधरा टन होतं.
बारा ते पंधरा टन. त्याचा भाव कसा भेटतो तुम्हाला?
भाव कमीत कमी भाव त्याला वीस रुपये असतो.
कमीत कमी वीस रुपये असतो.
हो.
म्हणजे डायरेक्ट म, किलोचा भाव?
हा हा वीस रुपये किलोचा भाव.
बरं, म्हणजे काय क्विंटल पडतो तो?
तो दोन हजार रुपये क्विंटल.
दोन हजार रुपये क्विंटल, म्हणजे दोन हजार रुपये क्विंटल, वीस हजार रुपये टनाप्रमाणे, बरोबर?
हम्म. हा, वीस हजार रुपये टनाप्रमाणे.
बरं, याचं ब आता हे जेव्हा तुमचे फुलं वगैरे लागते याला झाडाला, याच्यावर तुम्ही स्प्रे वगैरे घेता का?
हां. नाही नाही, स्प्रे काहीच नाही घेत आम्ही.
हां.
गोमूत्राची फवारणी करतो, त्याच्यावरच एकदम क्लिअर येऊन जातं ते.
हां. असं आहे बा. म्हणजे
रासायनिक काही बाकी काही किडीचा प्रादुर्भाव होत नाही, काही नाही.
बरं. मग याचं म फळं लागल्यापासून काही जपावं लागतं का, काही गळण्याची शक्यता?
काही नाही, फक्त पाण्याचं नियोजन पाहिजे त्याला व्यवस्थित.
बरं, पाणी कसं देता तुम्ही त्याला?
पाणी आमच्याकडे ड्रीप पण आहे आणि आम्ही फ्लोरना पण पाणी दे देतो.
हां. म्हणजे खालून बी पाणी देता असं आणि बरं, मी काय म्हणत होतो, तुम्ही बा हे अ, उत्पन्न मोसंबीचं का अ, हे केलं बा?
हा. हा, ते पहिल्यांदा आपण पारंपरिक पिकं घेत होतो, कपाशी, मक्का.
हां.
त्यांना काय झालं, जमिनीचं पिकामध्ये बदल व्हायला पाहिजे ना, आणि सगळं सगळेजण तेच करू राहिले, त्याच्यामुळं आपण ही mosambi लावली होती पहिल्यांदा.
हं, हं.
तर हिचं भरपूर उत्पन्न भेटलं आणि याला खर्च कमी, मेहनत कमी लागते. या कधी एखादा रोटा मारला मधी टाकून जातं. तसं दुसऱ्या पिकांना खर्च जास्त आणि उत्पन्न कमी, त्याच्यामुळे हे झाड आपण लावले होते.
असं आहे.
तर याच्यापासून चांगलं उत्पन्न मिळू राहिलं आपल्याला.
हां. या झाडापासून तुम्हाला चांगलं उत्पन्न, जे तुम्ही आता मक्का लावित होते.
हा, चांगलं उत्पन्न मिळू राहिलं, त्याच्यापेक्षा चांगलं आहे आज आहे.
हां. बरं बरं, आता तुमच्या मालाची क्वालिटी कशी दाखवायला, म्हणजे दाखवा तुमच्या मालाची क्वालिटी कशी. आता असे अं, तुमचे मोसंबीला लागलेले आहे, बरोबर?
हो. हम्म.
हां, चांगल्या पद्धतीनं माल आलेला आहे.
हम्म.
हं?
हा.
बरं बरं, आपला एक शेवटचा एक अ, प्रश्न आहे ब ज्या शेतकऱ्यांना जर कधी मोसंबीची लागवड करायची असेल, हं? तर त्या शेतकऱ्यांसाठी काही सल्ला देऊ शकता का तुम्ही?
हा, त्या मोसंबीची लागवड करायची असेल तर शेतकऱ्याला कमीत कमी खर्चात जास्त उत्पन्न मिळतं.
हं,
सुरुवातीचे दोन तीन वर्ष जाते तुम्हाला, चार वर्ष उत्पन्न मिळत नाही.
हं,
ज्यावेळेस झाडाची ग्रोथ वाढते त्यावेळेस उत्पन्नात भरपूर वाढ होती आणि कमी खर्चामध्ये तुम्हाला जास्त उत्पन्न मिळू शकतं.
हं. बरेच शेतकऱ्यांना हे अ, चांगलं उत्पन्न आहे बा.
हा, चांगलं उत्पन्न कमी खर्चामध्ये.
जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मोसंबीच बाग घेतला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हो.
बर, तर चला मित्रांनो, अ, हे शेतकऱ्यांची मुलाखत झालेली आहे.
हा, नाही नाही, बाकी काही नाही.
बाकी काही बोलायच नाही ना? बर, ठीक आहे, चालेल.
हा.
तर मित्रांनो, चला आपण आता शेतकऱ्यांची मुलाखत झालेली आहे, तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पाठवा हा व्हिडिओ, शेअर करा. तर जास्तीत जास्त मोसंबीचा म्हणजे मोसंबीचे झाडं लागले पाहिजे, शेतकऱ्यांना फायदा आहे त्याचावाला. तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्रायबर करा. तर चला मित्र, नवीन नवीन व्हिडिओ टाकीत राहतो आपण असे शेतकऱ्यांचे. चला, धन्यवाद.
चालेल, ठीक आहे.